नमस्कार सर्वांना, आज मी काळ काम वेग या चॅप्टरवरती नाही का एक्झाम्पल घेत आहे. तर <clears throat> हे काम पंधरा दिवसात पूर्ण करतो ए, एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतो बी, तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? हा क्वेश्चन आपल्याला Solapur S R P F दोन हजार सोळा साली विचारलेला आहे. तुमच्यासमोर ऑप्शन आहे दहा, बारा, सोळा आणि वीस. तुम्हाला मी हा हा क्वेश्चन तीन मेथडने सांगणार आहे. जी बेटर मेथड वाटणार आहे त्याच्यावरती सराव करा. तर बघा, पहिली मेथड अशी राहील जी नाही का अपूर्णांक मेथड असते बघा. <clears throat> तर बघा, पहिली मेथड अशी राहील बघा, एक काम किती दिवसात करतोय रे? एक काम आहे का एक किती दिवसात करतो? पंधरा दिवसात. तेच काम बी किती दिवसात करतो? बी नाही का त्याला लागतात बघा तीस दिवस. ओके, आता हे दिवस आहेत बघा, याला पंधरा दिवस लागतात आणि बीला तीस दिवस लागतात. तर एका दिवसामध्ये नाही का एका दिवसाचं काम जर आपल्याला शोधायचं असेल तर मला काय करावं लागणार आहे, ए एकला नाही का पंधराने भागावं लागणार आहे, जे की एचं नाही का एका दिवसाचं काम भेटणार आहे मला. <clears throat> पंधरा दिवसात करतो, एका दिवसात किती करतो? एक छेदामध्ये किती? पंधरा. बरोबर. ती बीला एका दिवसाचं काम किती असणार आहे? बीचं एक छेदामध्ये तीस. ओके, अशा प्रकारे. तर काय करायचं, हे जे एक छेदामध्ये पंधरा आले, एक छेदामध्ये पंधरा बेरजेमध्ये एक छेदामध्ये तीस, त्यांना ते काम किती दिवसात पूर्ण करतील ते दोघे. मग दोघांची नाही का जे फ्रॅक्शन आले त्यांची काय करायची, ॲडिशन करायची. बघा छेद आहे का अनइक्वल आहे म्हणजे असमान आहे, तर मग अशा वेळी काय करायचे, तिरकस गुणाकार करायचा. तीस एक तीस, ह्या छेदाने इकडल्या अंशाला गुणाचे बघा तीस बेरजेमध्ये पंधरा एक किती पंधरा, छेदामध्ये दोघांचा गुणाकार असतो. आता गुणाकार करायचा नाही, आपण काटाकाटी करूया. म्हणजेच असं होईल बघा, तीस आणि पंधराचं ॲडिशन जर केलं तर पंचेचाळीस येईल, छेदामध्ये पंधरा गुणिले किती तीस. ओके, आता ज्यांनी भाग जातोय त्यांनी भाग द्या, अंशस्थ अंशाच्या अंशामधल्या संख्येला पंधरा भाग जातोय बघा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक किती रे पंचेचाळीस. ओके, तर तीनने नाही का तीसला भाग जातोय, तीन दहा किती रे तीस, म्हणजेच आन्सर येणार आहे आपलं एक छेदामध्ये दहा. तर बघा ए आणि बी हे दोघे मिळून एका दिवसात किती काम करतात, एक छेदामध्ये दहा करतात. मग त्यांना किती दिवस लागतात त्याचा नाही का व्यस्त घ्या, व्यस्त संख्या करा, त्याला व्यस्त करा. <clears throat> Okay, एक छेदामध्ये दहाचं व्यस्त काय असणार आहे, फक्त आणि फक्त दहा. म्हणजे ए अधिक बी ह्या दोघांना मिळून ते काम करण्यास किती दिवस लागणार आहेत, तर दहा दिवस. ही झाली तुमची पहिली मेथड. तर ऑप्शन आपला बघा एक असणार आहे, ऑप्शन ऑप्शन काय असणार आहे, एक असणार आहे. तर आता दुसरी मेथड बघा, ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. मी दुसरी मेथड नाही का सांगतो, अगोदर हे काय करतो इरेज करतो. तर बघा दुसरी मेथड कशी आहे, एकदम नाही का आता ती शॉर्ट ट्रिक असणार आहे. तर काय करायचं दुसऱ्या मेथडमध्ये, एला किती दिवस लागतात रे ते काम करण्यासाठी? एक काम करण्यासाठी पंधरा दिवस लागतात. बीला किती दिवस लागतात? तीस दिवस लागतात. अंशस्थानी काय करायचं? त्यांचा गुणाकार करायचा. जे त्यांना दिवस लागणार आहेत, एला किती दिवस लागतात? <clears throat> पंधरा दिवस. बीला किती दिवस लागतात? तीस दिवस. अंशामध्ये त्यांचं नाही का दिवसांचा गुणाकार लिहायचा, छेदामध्ये ते काय करायचं, जे गुणाकार लिहिला आहे त्यांची बेरीज लिहायची. समजतंय? झालं तुमचं आन्सर. तर काय होणार आहे बघा, हे पंधरा गुणिले तीस ॲज it is राहू द्या, गुणिले किती रे? पंधरा गुणिले तीस ॲज it is लिहिलं, छेदामध्ये ह्यांची बेरीज करा, पंधरा आणि तीस किती झाले? पंचेचाळीस. बघा पंधरा एक पंधरा काटाकाटी करा, पंधरा त्रिक किती रे? पंचेचाळीस. तीन एक तीन, तीन दहा किती रे? तीस. किती आला आन्सर मग? दहा. म्हणजे दोघांना मिळून ते काम करण्यासाठी किती दिवस लागणार आहेत? दहा दिवस. ही झाली दुसरी मेथड. आता तिसरी मेथड बघा, जी की आपण त्याला काय म्हणतो, एल सी एम मेथड म्हटलं जातं बघा त्याला, लसावी पद्धत. लसावी पद्धतीने देखील आपण ह्या क्वेश्चनचा आन्सर फाइंड करू शकतो. दोन मेथड झाल्या, आता तिसरी मेथड बघा कशी आहे. तर ए किती दिवसात करत होता रे? पंधरा दिवसात. बीला किती दिवस लागत होते? तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागत होते. लसावी म्हणजे काय असते बघा, जी मोठी संख्या, आता इथं पंधरा संख्या, इथं तीस आहे, मोठी संख्या मोठ्या संख्येतल्या पटीतील किंवा त्या संख्येला लहान संख्येने भाग जात असेल तर तोच काय असते, मोठी संख्या काय असते, लसावी असते. जर तीसला पंधराने भाग जर नसता गेला तर तिच्या पटीतील असणारी लसावी. ओके, नाही तर आपली लसावी काढण्याची बेसिक पद्धत त्यानुसार तुम्ही एल सी एम काढू शकता. तर बघा पंधराने नाही का तीसला भाग जातो, ह्याचा अर्थ काय होतो, ह्या दोघांचा एल सी एम किती आला रे? तीस आला. इथपर्यंत समज समजलं. आता याला नाही का पंधरा दिवस लागतात, तर एका दिवसाचं काम काय असणार आहे याचं बघा, किती भाग करतो एका दिवसामध्ये बघा, तीस भागिले काय करायचं, पंधरा करायचं. बघा याचं किती दिवसात करतो, पंधरा. सगळं वर्कडन किती आलं रे, ते तीस आलं. मग तीसला जर मी नाही पंधराने डिवाईड केलं तर एका एक भाग नाही का निघणार आपल्याला याचा, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस. मग याचा एक <clears throat> एका दिवसाचा भाग किती आला रे, दोन. ओके, आता मला नाही का बीचा शोधायचा आहे, म्हणजे तीस भागिले काय करणार मी, टोटल वर्क तीस आहे आणि याला बीला किती दिवस लागतात, तीस दिवस लागतात. म्हणजे इथं काय होणार आहे, छेदामध्ये तीस येणार आहे. मग तीस एक किती रे, तीस. म्हणजे बी काय करतोय, एक भाग करतोय. ओके, अशा प्रकारे दोघांना मिळून जर आपण जर केलं तर किती काम कामाचा भाग करतात ते, दोन आणि एक तीन भाग करतात. बघा दोघे मिळून किती करतात, तीन भाग करतात. समजतंय? ही झाली एल सी एम पद्धत. तर ते टोटल काम करण्यासाठी दोघांना किती दिवस लागतील, एका दिवसात किती भाग करतात रे, तीन भाग करतात. टोटल किती भाग आहेत, तीस भाग आहेत. म्हणजेच तीस भागिले दोघांचं एका दिवसाचं तीन आहे, म्हणजेच काय करायचं, तीन डिव्हाइड करायचं. तीन दहा किती रे, तीस. ओके, अशा प्रकारे मित्रांनो ही एल सी एम मेथड आहे. ए आणि बीला किती दिवस लागणार आहेत ते काम करण्यासाठी, दहा दिवस. तीन मेथड आहेत तुम्हाला सांगितलेले आहेत.
कोणती नाही का तुम्हाला जी समजली, तुम्हाला जी बेटर वाटती त्याच्यावरती सराव करा आणि अशा क्वेश्चनमध्ये नाही का मार्क घ्या. तर ऑप्शन क्रमांक काय आहे? एक आहे. तर नेक्स्ट पाहूया. तर बघा दुसऱ्या क्रमांकाचं बघा, ए एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतो किंवा करतो आणि बी तेच काम दहा दिवसात करतो. जर बीने सहा दिवस काम केले आणि निघून गेला तर उरलेले काम ए किती दिवसात पूर्ण करेल? क्वेश्चन मार्क. ऑप्शन दिलेत आठ, दहा, बारा आणि चौदा. आता मी तुम्हाला एल सी एम मेथडने नाही का सॉल्व करणार आहे, मला ती बेटर वाटते, तुम्हाला जी बेटर वाटेल त्यांनी नाही का सॉल्व करा. तर बघा मी एल सी एम मेथडने सॉल्व करतोय. बघा ए किती दिवसात पूर्ण करतो रे ते काम? पंचवीस दिवस लागतात एला. बीला किती दिवस लागतात रे ते काम पूर्ण करण्यासाठी? बीला लागतात बघा दहा दिवस. ओके, आता मला पंचवीस या संख्येचा आणि दहाचा लसावी मला शोधायचा आहे. तर मोठी संख्या कोणती रे? पंचवीस. दहाने नाही का पंचवीसला पूर्ण भाग जातो का? नाही जात. तर मग काय करायचं, जी मोठी संख्या आहे त्याच्या पटीमधली संख्या बघायची. पंचवीसची नाही का दुप्पट म्हणजे पटीमधली कोणती? पन्नास आहे. पन्नासला पंचवीसने भाग तर जाणारच आहे, दहाने भाग जातो का पन्नासला? जातोय. म्हणजे पंचवीस आणि दहा यांचा एल सी एम किती आला? पन्नास. आता बघा एल सी एम काय सांगतोय बघा, हे टोटल वर्क आहे बघा. ओके, किती आलं? पन्नास आलं. तर एला पंचवीस दिवस लागतात, तर एका दिवसात किती भाग करतोय बघा, मग पन्नास भागिले पंचवीस करायचं. मग ये नाही का एका दिवसामध्ये किती भाग करतो त्या कामाचे? पंचवीस दोन्ही पन्नास, दोन भाग करतो ए. तर आता बी किती भाग करतोय बघूया. म्हणजे पन्नास भागिले किती रे? दहा. बी दहा दिवसात काम पूर्ण करतोय. टोटल वर्क डन किती आहे? पन्नास. मग पन्नास भागिले दहा केलं तर बी किती भाग करतो? हे शून्य शून्य कॅन्सल किंवा दहा पाचशे पन्नास, पाच भाग करतो. इथपर्यंत क्लिअर झालं. तर पुढं त्यांनी काय दिले बघा कंडिशन, जर बीने सहा दिवस काम केले तर उरलेले काम ए किती दिवसात करतोय. आता बीने सहा दिवस काम केले आणि तो बिचारा निघून गेला, मग सहा दिवस काम केले तर नेमके किती भाग केलेत? एका दिवसात किती भाग करतोय? पाच. सहा दिवस किती भाग केले बघूया. मग सहाने मला त्याला गुणावं लागणार आहे. एका दिवसाचा भाग पाच आहे. सहा पंच किती रे? तीस किंवा पाच सक तीस, गुणाकार कसाही करा, किती आलं? तीस नाही का त्यांनी भाग केले बघा. टोटल वर्क किती आहे? पन्नास. आता कोण निघून गेला रे? तो बी निघून गेला आहे तीस भाग करून. ओके, तर टोटल किती आहेत? पन्नास. पन्नासमधनं काय करा, तीस नाही का वजा करा, कारण नाही का बीने सहा दिवस नाही का काम केले म्हणजे तीस भाग केले. पन्नासमधनं तीस वजा जर केलं तर खाली किती आलं? वीस. फक्त उरलेलं काम किती भाग राहिले? फक्त आणि फक्त वीस राहिले. ओके, इथं वीस लिहा. आता आता आपल्याला एचा विचार करायचा आहे. एला ते काम करण्यासाठी किती दिवस लागते? तर ए एका दिवसात किती भाग करते रे? दोन दिवस. तर राहिले काम किती? वीस भाग. तर त्या दोन्ही काय करा, हे वीसला डिव्हाइड करा. ब्यान ब्याण्णव आहे किती रे? वीस. म्हणजेच ए ते उरलेलं काम किती दिवसात करणार आहे? दहा दिवसात त्या ठिकाणी काम करणार आहे. कोण? ए. अशा प्रकारे मित्रांनो ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर भेटूया अशाच ट्रिकने, डिटेल मेथडने. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.